नमस्कार मित्रो हो मित्रो हो राज्यातील सोळा जिल्ह्यांमधील पाच हजारपेक्षा जास्त गावांमध्ये राबवली जाणारी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे nanaji deshmukh krishi sanjivani prakalp, ज्याला आपण pocra असं देखील संबोधतो. तर मित्रो हो, याच योजनेचे अनुदान वितरित करण्यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्र हो, pocra योजनेचे अनुदान वितरित करण्यासाठी शासनाने जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, तर या ठिकाणी आपण हा शासन निर्णय पाहू शकता. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता nanaji deshmukh krishi sanjivani प्रकल्पासाठी निधी वितरित करण्याबाबत. मित्रो, हवामान बदलास अतिसंवेदनशील असलेल्या विदर्भ व मराठवाड्यातील चार हजार दोनशे गावे तसेच विदर्भातील पूर्णा नदीच्या खोऱ्यातील खारपान पट्ट्यातील नऊशे बत्तीस गावे अशा एकूण पाच हजार एकशे बेचाळीस गावांमध्ये सहा वर्ष कालावधीत जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने सुमारे रुपये चार हजार कोटी अंदाजित खर्चाचा nanaji deshmukh krishi sanjivani prakalp राबवण्यात येत आहे. तसेच दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील सर्व गावांचा समावेश या प्रकल्पामध्ये करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मित्रो हो, आतापर्यंत या योजनेसाठी रुपये तीन पॉईंट वीस कोटी निधी वितरित करण्यात आला आहे आणि सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये nanaji deshmukh krishi sanjivani prakalp व्यवस्थापन कक्ष आणि क्षेत्रीय स्तरावरील कार्यालये त्यांच्या दैनंदिन कार्यालयीन खर्च आणि प्रकल्पाच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने प्रकल्प घटकांवर होणाऱ्या खर्चासाठी निधीची आवश्यकता असल्याने प्रकल्प संचालक nanaji deshmukh krishi sanjivani prakalp यांच्या संदर्भ क्रमांक सहा येथील पत्रान्वये कळविले आहे. या प्रस्तावाच्या अनुषंगाने सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता अर्थसंकल्पीय तरतुदीतून प्रकल्पास रुपये अठ्ठ्याहत्तर कोटी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्रो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रकल्प संचालक nanaji deshmukh krishi sanjivani prakalp Mumbai यांना राज्य शिष्यातून रुपये अठ्ठ्याहत्तर कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. तर मित्रो हो, nanaji deshmukh krishi sanjivani prakalp अर्थात pocra या योजनेचे अनुदान अशा पद्धतीने खालीलप्रमाणे वितरित केले जाणार आहे. तर मित्रो हो, nanaji deshmukh krishi sanjivani prakalp अर्थात pocra या योजनेच्या अनुदान वितरणासंदर्भातील हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय होता. हा शासन निर्णय आपण W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती देखील पाहू शकता. तर मित्रो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.